फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Kankavli शहरातील नागवेकर हॉस्पिटलमध्ये जमावाने घुसून राडा केल्यानंतर परस्पर विरोधी एफ आय आर जी आहे ती कणकवली पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. आपण आता आहोत कणकवली पोलीस ठाणे आवारात. कणकवली पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेल्या डॉक्टर नागवेकर यांच्या फिर्यादीनुसार एकूण पंधरा ते सोळा मुख्य आरोपी आणि त्यांच्यासह चाळीस ते पन्नास जणांच्या जमावानं त्यांच्या हॉस्पिटलमध्ये बेकायदेशीर घुसून मृतदेह दर्शनी भागात ठेवला. त्यानंतर मग ते बेकायदेशीररित्या त्यांच्या रुग्णालयात घुसले, तसेच स्टाफला मारहाण केली, नर्सला काही नर्सला सुद्धा मारहाण केली, त्यासह शिवीगाळ केली आणि त्यानंतर मग हॉस्पिटलच्या दर्शनी भागातील काचा तसेच बेंचेस, फॅन आणि पीओपी इलेक्ट्रिक वायर सामान तोडून आर्थिक नुकसान केलं. जवळपास पंधरा लाखाचं नुकसान ह्या जमावानं आणि मुख्य जे दहा ते पंधरा आरोपी आहेत यांनी केलं. अशा प्रकारची फिर्याद जी आहे ती डॉक्टर नागवेकर यांनी कणकवली पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेली आहे. त्याच्यासोबतच अनोळखी इस्मानी स्टाफला शिवीगाळ केली, मारहाण केली, नर्सचे केस ओढले आणि हा बाहेर चालू असलेला आरडाओरडा ऐकून जेव्हा डॉक्टर नागवेकर यांच्या पत्नी कीर्ती नागवेकर आणि त्यांची सून या बाहेर आल्या तेव्हा डॉक्टर नागवेकर यांच्या सुनेला सुद्धा जमावानं हाताच्या थप्प्यानं मारहाण केली. अशा प्रकारची फिर्याद जी आहे ती कणकवली पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. आणि या डॉक्टर नागवेकर यांच्या फिर्यादीनुसार जे पंधरा ते सोळा मुख्य आरोपी आहेत आणि जवळपास चाळीस ते पन्नास जणांचा जमाव आहे त्यांच्या विरोधात बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणनव्वदचे दोन, तीन, पाच तसेच एकशे नव्वद, एकशे ब्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे अठरा, तीनशे चोवीस ते पाच तसेच एकशे पंधराचे दोन, तीनशे एकावन्नचे दोन, तीनशे बावन्न, तीनशे बावन्न, चौऱ्याहत्तर सह महत्वाचा गुन्हा जो आहे ते म्हणजे महाराष्ट्र वैद्यकीय सेवा व्यक्ती आणि वैद्यकीय सेवा संस्था हिंसक कृत्ये व मालमत्तेची हानी किंवा नुकसान यांना प्रतिबंध अधिनियम दोन हजार दहाचे कलम चार प्रमाणे पंधरा डिसेंबर रोजी म्हणजे आज पहाटे यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.